बड़ा शुभ लगन मुहूर्त, देखो क्या खूब जची है फूल की भोली सूरत। मन मिला सजनी को साजन, कैसे संजोग मिले हैं चोली से बंध के।
गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आज सकाळी सकाळी पाच साडेपाच वाजता आली आहे तुमच्या भेटीला. ॲक्च्युली इकडे योग वर्ग चालतात मम्मीचे. मी तुम्हाला सांगितलं आधीच्या व्लॉग्समध्ये की हास्य क्लब आहे, बृज हास्य क्लब खोपोलीचा. ॲक्च्युली मी हळू बोलते कारण इकडे पूर्णपणे शांतता आहे, माझा आवाज जाऊ शकतो आणि त्यांना डिस्टर्ब होऊ शकतं, त्याच्यामुळे तर <clears throat> बसून बोलते. इकडे योग वर्ग भरतात पाच वाजल्यापासून, तुम्हाला मी आत्ता दाखवली क्लिप. आणि त्यानंतर मग मला वाटते एक दीड तास ते चालतं आणि त्याच्यानंतर मग हास्य क्लब असतो, लाफ्टर क्लब, तर तेही आता भरेल, हळूहळू येतात एक एक जण. तर महिलांची भरपूर, म्हणजे महिलांचा प्रतिसाद जास्त आहे यामध्ये, पुरुषही आहेत, येतील आता हळूहळू. आणि मी आधी एकदाही माझ्या जुन्या चॅनलवर याचा व्हिडिओ केला होता, म्हटलं या चॅनलवर तो नाही दाखवला तर इत-, इकडे पण येऊया आपण. आणि तुमच्यासाठी मी खास सकाळी पाच वाजता उठून आलेली आहे. तर असं काही आहे. आणि दुसरी गोष्ट, का मागच्या वर्षी पण छान असा कार्यक्रम त्यांच्या, त्यांनी आयोजित केला होता. भरपूरसे गोष्टी ते आयोजित करत राहतात आणि एकदम फ्रीमध्ये असतं हे योगा वर्ग वगैरे रोज. जास्त करून सिनियर सिटीजनसाठीच आहे हे, म्हणजे त्यांचं तसं ब्रीदवाक्य आहे सिनियर सिटीजनसाठी. बट हल्ली हल्ली म्हणजे माझ्या वयाची मुली मुलं सुद्धा यांना जॉईंट होत आहेत आणि छान प्रतिसाद यांना मिळतो आहे. बरेच वर्ष झाले, आजकालचं नाही आहे, सात आठ वर्ष तरी माझ्या माहितीप्रमाणे आहेत. मम्मीला येऊन आता पाच सहा वर्ष कंप्लीट झाले असतील यामध्ये, म्हणजे ती रेग्युलरली येते सकाळची योगा वर्गाला आणि बाकीच्या पण कार्यक्रमामध्ये तिचा सहभाग असतोच. असं असं आहे सकाळी सकाळी. आता मी इकडे वॉक घेते कारण मी आज तर काही योगा करत नाही, तर मी वॉक घेते इकडे. त्यांचं झालं की मग पाहूया पुढे काय.
तर आता मी तुम्हाला काही योगाचे प्रकार हे जे करतायत ते शूट करून दाखवते की कशा प्रकारे इथे योगा छान असा घेतला जातो. पूर्ण माहितीसुद्धा दिली जाते प्रत्येक आसनाबद्दल, प्रत्येक आसनाचं नाव, प्रकार सगळं रोजच्या रोज इथे केलं जातं. छोटीशी एक प्रार्थना घेऊन मग यांची सुरुवात होते. तर पहा तुम्ही.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. पुन्हा एकदा ताडासन. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. चालायचं पुढे तेवढ्या. ओम सूर्या, ओम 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 श्री, ओम हिरण्यगर्भाय, ओम मरीचे, ओम ओम सवित्रे, ओम ओम अस्त्रा. आसनांची नावं घेऊन करूया. नमनासन, ऊर्ध्वहस्तासन, पादहस्तासन, वाम हस्तसंचालन, पर्वतासन, शरीराचा पर्वत लक्ष नाभीकडे, अष्टांग नमनासन, शरीराच्या आठ अंग टेकवायचे, कंबर टेकवायची नाही, भुजंगासन, नाभीपासून जवळ घुसवायचा आहे. पुन्हा पर्वतासन, शरीराचा पर्वत लक्ष नाभीकडे, दक्षिण हस्त संचालन, पाठीमागे घेतलेला पाय पुढे. सकाळच्या प्रहरी जास्त फायदा होतो. सकाळच्या प्रहरी ऑक्सिजनचं प्रमाण वातावरण.
आणि आता बऱ्यापैकी सूर्यदेव वरती आलेले आहेत, उजाडलं आहे छानपैकी. आणि इथे साडेसहाला सुरू, साडेसहाला जे आलेले आहेत ते इथे डिरेक्टली जॉईंट होतात आणि त्यांच्यासाठीही मग छोटे मोठे हलके फुलके व्यायाम प्रकार इथेही लाफ्टर क्लबमध्ये घेतले जातात.
Again, ready, start. Last and final, ready, start.
तर अशा प्रकारे खोपोली इथे बुज हास्य क्लब चालतो आणि हा क्लब खास करून ज्येष्ठांसाठी सुरू केला होता बाबूबाई ठक्कर, माननीय बाबूबाई ठक्कर यांनी, आणि तेच सगळं या क्लबचं काम बघतात. आणि आता त्यांना म्हणजे कमिटी वगैरे अध्यक्ष वगैरे असं त्यांनी केलेलंच आहे. बट ज्येष्ठांना आनंद द्यायचा या हेतूने ही गोष्ट सुरू झालेली आहे. हा योगा क्लब किंवा हास्य क्लब इकडे सुरू झालेला आहे. आणि आनंदाने तुम्ही पाहू शकता आपल्या नऊवारी घातलेल्या आजीसुद्धा किंवा हे जे समोर दिसत आहेत आजोबा ते ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे आहेत. सो खूप छानपैकी आनंद घेतात. आणि काही क्लिप्स जे आहेत मी आत्ता यावेळी गेली होती तिथल्या आहेत आणि काही माझ्याकडे आधीच्या होत्या, म्हणजे लास्ट इयरच्या, कारण एकाच दिवसात मला एवढं सगळं रेकॉर्ड नाही करता आलं. सो मी सगळ्या जॉईन केलेल्या आहेत. आणि मागच्या वर्षी या सगळ्यांचे वाढदिवससुद्धा अगदी उत्साहात आणि वेगळ्या पद्धतीने साजरे केलेले आहेत. तोही व्हिडिओ मी आपल्या या चॅनलवर मी नक्कीच अपलोड करणार आहे येत्या काही दिवसांमध्ये. सो अशा प्रकारे हा हास्य क्लब चालतो अगदी मस्तपैकी. आणि यांचा उद्देश हा नाही आहे की आता योगा करायचा आहे आणि मग प्रत्येकाला झिरो फिगर करायचं आहे वगैरे, फॅशन शोला उतरायचं, असं काहीच नाही. फक्त आनंद घ्यायचा आहे, शरीर लवचिक राहायचं आहे. म्हणजे आपल्या घरातले जर म्हातारे लोक दिवसभर एका कोपऱ्यातच पेपर वाचत बसले असतील तर त्यांना नक्की तुम्ही खोपोलीमध्ये राहत असाल तर नक्की तुम्ही इथे पाठवा, आवर्जून पाठवा. आणि मी तर म्हणते यावं त्यांनी, मग त्यांना कळेल की जीवनाचा आनंद घेणं काय असतं. काही ट्रिप्स, लांब लांब ट्रिप हे आयोजित करतात आणि छोटे मोठे दर महिन्याला सोहळे ज्येष्ठांसाठी, म्हणजे सगळ्यांसाठीच ते आयोजित करतात. तर त्याचा आनंद घेऊन हे सगळे अगदी फिट अँड फाईन आहेत. अगदी इथे तीस वर्षापासून ते ऐंशी नव्वदपर्यंत लोक येतात, ज्येष्ठ लोक येतात. सो नक्कीच त्याचा आनंद घ्या. आणि याच्या पुढे जो कार्यक्रम होणार आहे मी तो याच व्हिडिओमध्ये अटॅच केलेला आहे. बरेच जणांचे वाढदिवस आहेत आणि लग्नाचे सुद्धा वाढदिवस आहेत, बट कोणाकोणाचे आहेत आणि ते कसे साजरे केलेत ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. चला आता मी वळतीये घरी. इथून आता एंड झालेला आहे प्रार्थना घेऊन आणि सुंदर असा सकाळचा नजारा तुम्हाला दाखवते नदीचा छानपैकी. आणि आता करूया आपण संध्याकाळची तयारी. आणि डिरेक्टली आता यांनी एका हॉलवर यामधील यामधीलच काही लोकांचे वाढदिवस आहेत आणि लग्नाचे वाढदिवस आहेत तर ते साजरे करतायत. आणि तुम्हाला मला सांगायला इथे आवडेल की यांनी यावेळी मोठा असा फार्म हाऊस घेतला होता, म्हणजे हा लग्नाचाच एक हॉल आहे, लॉन वगैरे आहे, तर तो घेतला होता. मागे डोंगर आणि निसर्गरम्य अशा अशा वातावरणामध्ये यांनी अगदी सेम म्हणजे लग्न समारंभासारखं सेम यांनी सगळ्या गोष्टी केल्या होत्या. अगदी जिथल्या तिथे जेवण वगैरे आणि सगळ्या विधी परंपरा पार पाडून, कारण फक्त लग्नाचे वाढदिवसच साजरे नाही केले तर पुनर्विवाह केलेला आहे प्रत्येकाचा, म्हणजे आपापल्या जोडीदाराशीच. सो कोणाचा तिसावा, पंचवीसावा किंवा त्याहून जास्त असं वाढदिवसाचं होतं, लग्नाचा वाढदिवस आणि वाढदिवसही होते बरेच जणांचे, ज्येष्ठांचे, म्हणजे चाळीशी पन्नाशी ते ऐंशीमधल्या आजी आजोबांचे सुद्धा वाढदिवस यांनी साजरे केले. आणि त्यांचं एक युनिक असं मराठी गाणंसुद्धा आहे वाढदिवसाचं, म्हणजे आपण हॅपी बर्थडे म्हणतो ना, त्यांनी एक मराठी गाणंसुद्धा सुरू केलेलं आहे, प्रत्येकाला ओवाळून औक्षण करून असं छान वातावरणात. शिवाय गाणी वगैरे होती मागे, कराओकेवर ट्रॅक होतं, तर ते सुद्धा अरेंज केलं होतं आणि असं छान पद्धतीने हे सेलिब्रेट केलेलं आहे. तर मी या व्हिडिओसाठी खास करून अजिबात कॉपीराईटची चिंता न करता जसे आहेत तसे ओरिजिनल गाणी यामध्ये मी ठेवलेले आहेत, अजिबात दुसरी म्युझिक वापरलेली नाही. म्हटलं ठीक आहे, एखाद्या व्हिडिओसाठी चालून जातं, इतकाही काय विचार करायचा, कारण त्याशिवाय तुम्हाला मजा येणार नाही हा व्हिडिओ बघायला.
आणि तो आनंदही घेता येणार नाही जो की मी घेतला. सो नक्की हा व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि मी म्हणेल की तुमच्या घरात जर कोणी आजी आजोबा असतील किंवा वयस्कर माणूस असेल, आई वडील, त्यांना नक्की हा व्हिडिओ दाखवा किंवा शेअर करा त्यांच्यापर्यंत, त्यांना नक्कीच मदत होईल आणि तेही जीवनाचा आनंद घ्यायला शिकतील या व्हिडिओमार्फत. सो पहा.
आणि गाऊ आनंदाचे गाणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छाही देणे, वाढदिवसाच्या मुहूर्तावर शुभेच्छाही देणे. सुख आणि समृद्धी दीर्घायुष्य लाभो, सुख आणि समृद्धी.
दिनं तुभ्यं शुभ जन्मदिनं तुभ्यं शुभ जन्मदिनं तव हे सकलं मधुरं भूयात् सकलं मधुरं.
शुभ जन्मदिनं शुभ साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
Happy ओहो happy मुहूर्ताची वेळ टळून चाललेली आहे. कृपया नवरा नवरीनी लवकरात लवकर इथे मांडवाकडे यायचं आहे. हा, इकडे दादा, हा, ते पाच जोडी म्हणजे तिथे बघा, इथे दोन, एकूण बारा लोक बसतात, दोन इथे, पाच, मग इथे चार लावा, इथे सहा लावा. सोहळा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत, त्यासाठी त्यांना इथे व्यासपीठाकडे घेऊन येणाऱ्या सगळ्या
शादियां तो नसीब से होती है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है, यार की शादी है, मेरे दिलदार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार की शादी है।
मधल्या खुर्च्या बाजूला घ्या. तेरवणकर बाई, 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 बाई
लगता है जैसे सारे संसार की शादी है, आज मेरे यार की शादी है, आज मेरे यार। वक्त है खूबसूरत, बड़ा शुभ लगन मुहूर्त, देखो क्या खूब जची है दूल्हे की भोली सूरत, दूल्हे की भोली सूरत, खुशी से झूमे है मन, मिला सजनी को साजन, कैसे संजोग मिले हैं, चोली से बंध गए दामन है, आज मेरे यार की शादी।
आहे. आपापल्या मामांना घेऊन वरती यायचं आहे. दोन मामा आपले अंतरपाट धरण्यासाठी, बाकीच्यांनी नाही, सगळे सगळ्या वधूवरांना एकत्र सामुदायिक विवाह सोहळा आहे, बाकीच्यांनी बसून घ्यायचंय. नीलवर्णी आपणास विनंती आहे की आपण एक बहारदार गाणं म्हणायचं आहे त्यांच्या स्वागतासाठी. नाही, दोघ जणच बास, सगळ्यांसोबत एक एक नको, एकच आंतरपट आहे, एकच आंतरपट आहे बास. आता कोणी येऊ नका, थांबा तुम्ही या, तुम्ही या, हा तुम्ही या, हा बस. आता
तो नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में, खुश नसीब है वो जिनको है मिली ये बहार जिंदगी में,
हर किसी को नहीं मिलता यहाँ प्यार जिंदगी में.
प्यार.
मग पाहताय ना तुम्ही, आणि अगदी लग्नासारखा फील येतोय ना, एकदम छानपैकी असा. तर सामूहिकरित्या यांचे पुनर्विवाह म्हणजे लग्नाचे वाढदिवस साजरे करण्यात येणार आहेत आणि प्रॉपर वरात वगैरे काढून ढोल ताशांच्या गजरामध्ये यांचं स्टेजवर स्वागत केलेलं आहे. आणि प्रत्येकजण अगदी नव्या नवरीसारखी नटलेली आहे किंवा म्हणजे दोघेही नवरा नवरी नटलेले आहेत, छानपैकी मुंडवळ्या वगैरे बांधलेल्या आहेत. आणि
पुनश्च एकदा सिनियर मोस्ट अजून होते, पण वयाने हे सिनियर असल्यामुळे त्यांचं नाव घेतले मी. बघा, सदतीस वर्ष एकमेकांच्या सोबत राहत आहेत. काका कोकटे चिपळूण हे त्यांचं मूळ गाव आहे रत्नागिरी जिल्ह्यातलं. शांत, संयमी, मितभाषी, परंतु त्यांच्याही चेहऱ्यावर आज आपल्या परिवारात नव्यानेच दाखल होऊन आपल्या परिवाराच्याच झालेल्या आपल्या रवींद्र देशमुख भाऊ आणि सौ मालिनीताई यांच्या लग्नाचा या महिन्यामध्ये पंचवीसावा वाढदिवस साजरा होत आहे. खरोखर
मुहूर्ताची वेळ ठेवून चालले, लवकरात लवकर वधूवरांना मंडपात घेऊया.
चालेल, चला सुरू करायचं का? अरे आपापल्या नवऱ्याच्या समोरच उभे राहा, आपापल्या जोडीसमोर उभे राहा, बघून घ्या, खात्री करा. गणनायकम
योरेश्वरा सिद्धिदं लाळे नायक सावधान गंगा
मंगल सावधान आली लग्न. देवांची नाव घ्या, वधूवराचे कुलदेवतेचे ग्रामदेवते
कीर्तन सावधान.
ब्रह्मा सावित्री चिंतन सावधान, घंटा महेश्वर चिंतन सुलभ सावधान अति.
गेले तुझ्या. दुसरे वचन देतो तुला, आजन्म साथ देईन तुझला. चौथे वचन हे कुटुंब जीवनाचे, वत्सल कुटुंब जीवनाचे, तुझ्या चेहऱ्यावरील हास्य हे सदा बहरू दे असेच. तिसरे वचन साजनी देतो तुला, आयुष्यभर असेच खुलवीन तुझला. पुढचे वचन एकत्रित स्वप्नाचे, तुझी स्वप्ने पाहण्यास स्वतंत्र आहे सदैव तू. चौथे वचन राणी देतो तुझला, स्वप्नातली तू मिळवून देईन तुला.
आंखों में तुम बसे हो। उतर आए घटा काजल लगा इन प्यारी आंखों में। बिछाए हर आहट पे सोचते होंगे साजन आए। हमने तो प्यार में ऐसा काम कर लिया, प्यार की राह में अपना नाम कर लिया। हम तुम हमें पहचान लो। रहा हूँ कौन है जो सपनों में आया, कौन है जो दिल में समाया। लो झुक गया आसमां भी, इश्क मेरा रंग लाया.
तर अशा प्रकारे हा वाढदिवसाचा आणि लग्नाचा सोहळा संपन्न झालेला आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आणि सरत्या वर्षाला म्हणजे दोन हजार तेवीसला निरोप देण्यात आलेला आहे रोषणाईने, फटाक्यांद्वारे. आणि दुसरी गोष्ट दोन हजार चोवीसचं स्वागतही करण्यात आलेलं आहे अशाच पद्धतीने रोषणाईद्वारे. सो सगळ्यांना खूपच छान वाटलं. आणि ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक आपण म्हणतो, पण तरुणांपेक्षाही जास्त उत्साह यामध्ये आहे.
यांच्यामध्ये आहे. हे मी अगदी जवळून अनुभवते दरवेळेस मी जेव्हा जाते त्यांच्या याला. आणि मग लकीली असं असतं की मी जेव्हा जाते तेव्हा यांचा कार्यक्रम असतोच काही ना काही असाच. सो नक्कीच याहून छान कार्यक्रम आणखी मी मागच्या वर्षी अटेंड केला होता, तर तोही मी आता पुढच्या ब्लॉग्समध्ये अटेंड सॉरी पुढच्या ब्लॉगमध्ये अपलोड करेल. आणि त्यानंतर मलाही गाण्याची संधी मिळालीच. माझं फेवरेट गाणं रुपेरी वाळू तेही मी गायलं आणि चुराली आहे वगैरे तेही गायलं. तर थोडंसंच गायलं मी, जास्त काही नाही, बट छान वाटलं मला आणि सगळ्यांनी मला कौतुकही केलं की छान गायलीस म्हणून. सो खूप छान आनंद घेतलेला आहे सगळ्यां सगळ्यांनी सगळ्यांनीच. सो I hope तुम्हा तुम्हीही या व्हिडिओद्वारे आनंद घेतला असेल. आणि नक्की पुन्हा एकदा सांगते, तुमच्या घरच्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, त्यांना शेअर करा, त्यांनाही आनंद मिळेल. चला पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्टे ट्यून. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जा. Tata, bye bye, take care.
होय रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माडाच्या बनात येना, बनात येना, जवळ घेना, बनात येना, जवळ घेना. चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, चंदेरी चाहूल लावीत प्रीतीत येना, प्रीतीत येना, जवळ घेना, प्रीतीत येना, जवळ घेना. ला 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 ला, ला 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 ला.